जिल्ह्यातील सर्वांच्या परिचयाची आणि ग्रामीण भागातील बहिरम यात्रा पुन्हा एकदा रद्द करण्यात आली आहे. याबाबत जिल्हा प्रशासनाची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीअंती यात्रा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. सद्यस्थितीत कोरोनाचा प्रादुर्भाव हा दिवसेंदिवस वाढत आहे. सध्या ओमिक्रॉन या कोरोना व्हेरियंट विषाणूचा धोका बघता बहिरम यात्रेला नागरिकांची एका ठिकाणी होणारी गर्दी टाळण्यासाठी तसेच गर्दीच्या ठिकाणी विषाणू एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पसरू नये याकरिता श्री क्षेत्र बहिरम येथे यात्रेचे आयोजन करणे योग्य ठरणार नसल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी बैठकीदरम्यान स्पष्ट केलं. तसेच यात्रा सुरू करण्याबाबत Maharashtra शासनाकडून कुठल्याही प्रकारच्या मार्गदर्शक सूचना अधिसूचना अद्यापपर्यंत प्राप्त झाल्या नाही. परंतु राज्य शासनाच्या ब्रेक the chain या सुधारित मार्गदर्शक सूचनेनुसार अमरावती जिल्ह्यातील धार्मिक स्थळे सुरू करण्याबाबतचे आदेश देण्यात आले आहे. Maharashtra शासनाकडील दिलेल्या निर्देशानुसार कोरोना प्रतिबंधक नियमावलीचे धार्मिक स्थळाबाबत श्री क्षेत्र बहिरम संस्थानने कार्यवाही करावी अशा सूचनाही बैठकीदरम्यान देण्यात आल्या. कोरोना प्रादुर्भावामुळे मागील वर्षी देखील यात्रेचे आयोजन करण्यात आले नव्हते. सध्या ओमिक्रॉन संसर्गाचा धोका बघता यावर्षी यात्रा आयोजित केल्यास श्री क्षेत्र बहिरम येथे मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ शकते, त्यामुळे यात्रा आयोजित करण्यात येणार नाही. श्री क्षेत्र बहिरम येथील मंदिरामध्ये पूजा अर्चना करण्यास आणि भाविकास दर्शन करण्यास परवानगी देण्यात आली आहे. या दरम्यान यात्रेचे आयोजन झाल्यास अमरावती जिल्ह्यातील तसेच जवळच मध्य प्रदेशची सीमा लागून असल्याने त्या ठिकाणचे व इतर आजूबाजूच्या जिल्ह्यातील भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. अशावेळी कोरोनाचा संभाव्य धोका लक्षात घेता यात्रेचे आयोजन रद्द करण्यात आले आहे. त्यामुळे श्री क्षेत्र बहिरम येथील दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने आयोजित करण्यात येणारी यात्रा न भरविता दर्शनादरम्यान कोविड अनुरूप वर्तनाचे पालन करण्याचे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.